श्री अविनाश जाधव व श्री अमोल गर्जे या मित्रांसोबत सासवड येथून गुहिणी गावाच्या दिशेने प्रवास सुरू झाला. सासवड, नसरापूर, मार्गासनी, वाजेघर मार्गे आम्ही गुहिणीकडे निघालो. भोर या तालुक्याच्या ठिकाणापासून साधारण 55 ते 60 किलोमीटर दूर सह्याद्रीच्या कुशीतील पश्चिमेकडील शेवटचं गाव म्हणजे गुहिणी. पावसामुळे जंगल आणि जंगलातील नागमोडी रस्ता अगदी चिंब झाला होता. धुक्यामुळे डोंगर माते हरवले होते. रस्त्याच्या कडेला एक धबधबा दिसला. या सुंदर धबधब्याजवळ क्षणभर थांबण्याचा मोह आम्हाला आवरला नाही. राजगड किल्ल्याच्या संजीवनी माचीवरील पावसाचं पाणी या धबधब्याच्या रूपानं खाली येतं. या पाण्याचा वेग पाहता सुरक्षेच्या दृष्टीने धबधब्याच्या अगदीच जवळ जाणं आम्ही टाळलं. आबली या माझ्या पुस्तकातील पाटी नावाची कथा गुहिणीच्या परिसरावर आधारित आहे. ही कथा वाचून माझ्या मित्रांना गुहिणीला भेट देण्याची उत्सुकता निर्माण झाली. घाटातून जाताना खुलशी हे गाव लागतं. खुलशी गावाच्या पूर्वेला छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रमी सरदार येसाजी कंक यांचं भुतोंडे गाव असून पश्चिमेला गुहिणी गाव आहे. फुलशी गावाला वळसा घालून आम्ही गुहिणीच्या दिशेने निघालो. गुहिणी गावाच्या वेशीवर जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे. माझ्या नोकरीची सुरुवात असलेल्या गुहिणी शाळेत प्राथमिक शिक्षक म्हणून मी 8 वर्ष कार्यरत होतो. त्यामुळे येथील मातीसोबत आणि माणसांसोबत माझ्या अनेक आठवणी जोडलेल्या आहेत.
श्री संजय गजाम सर व श्री संतोष भोंडवे सर हे दोन उत्साही शिक्षक गुहिणी शाळेत कार्यरत आहेत. श्री रामचंद्र गोहिणे हे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत. श्री अविनाश जाधव व श्री अमोल गर्जे या मित्रांच्या सहकार्याने शाळेतील सर्व मुलांना रायटिंग पॅड, लेखन व चित्रकला साहित्याचं किट, छत्री आणि खाऊ देण्यात आला. चुणचुणीत असणारी ही मुलं जणू डोंगरदऱ्यातील रानपाखरच आहेत. इयत्ता दुसरीतील पूनमचा आवाज अतिशय गोड आणि ऐकत राहावा असाच आहे.
माझं नाव पूनम दिलीप रेणसे. मी आत्ता दुसरीला आहे. शाळेचं नाव जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल गुहिणी.
कर सुरू.
इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले सावरल्या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. जन्म दिला आईने मला, उपकार मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार मोठा झाला. उपकार मोठा झाला, उपकार मोठा झाला, उपकार मोठा झाला, उपकार मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार मोठा झाला. ठेस लागली माझ्या पायाला, पाणी आले आईच्या डोळ्याला. ठेस लागली माझ्या पायाला, पाणी आले आईच्या डोळ्याला. जन्म दिला आईने मला, उपकार मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार मोठा झाला. तुका म्हणे धन्य गुरु माता, आई विना नाही दैवताला. तुका म्हणे धन्य गुरु माता, आई विना नाही दैवताला. जन्म दिला आईने मला, उपकार मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार मोठा झाला.
गुहिणीच्या पंचक्रोशीत चांदावणे, खुलशी, भुतोंडे, बालवड व कोंढाळकरवाडी ही गावे आहेत. पावसामुळं सर्वत्र हिरवगार दिसत होतं. इथं पावसाच्या पाण्यावर भातशेती केली जाते. शाळेतून आम्ही गुहिणी गावात निघालो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला राजगड व तोरणा किल्ल्यांच्या पायथ्याचा हा मुलूख आणि याच मुलखात असलेलं गुहिणी गाव. गुहिणीच्या उत्तरेला तोरणा व पूर्वेला राजगड किल्ला आहे. दोन्हीही किल्ले धुक्यामुळे आता दिसत नव्हते. या भागात पाऊस खूप पडतो. गावातील माणसं जिव्हाळ्याची आणि जीवाभावाची आहेत. पूर्वी आमची शाळा मारुतीच्या मंदिरात व मंदिराशेजारी असलेल्या वर्गखोल्यांमध्ये भरायची.
श्री तुकाराम मोरे, सखूमावशी, प्रकाश गुहिणे आणि इतर काही ग्रामस्थांना भेटता आलं. दुर्गम भागातील अतिशय खडतर अशा परिस्थितीसोबत या परिसरातील माणसं चिवटपणे संघर्ष करत असतात. साधारण 50 ते 60 घरांच्या या दुर्गम गावातील अनेक माणसं कामानिमित्त बाहेरगावी आहेत. गोड आवाजाची पूनम आम्हाला जाताना निरोप देत होती. पूनमचा आणि गुहिणीचा निरोप घेत मनातील कित्येक आठवणींना उजाळा देत आम्ही पुढं पुढं चाललो होतो. मुसळधार पावसामुळे गुहिणीच्या ओढ्याला पूर आला होता. या ओढ्याचं पाणी जवळच असलेल्या वेळवंडी नदीत जातं. याच नदीवर भाटघर धरण आहे. या मित्रांमुळे आज गुहिणीला भेटता आलं. आजचा दिवस आमच्या तिघांसाठी अविस्मरणीय होता. गुहिणीचा निरोप घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. मात्र गुहिणी शाळेतील माझे विद्यार्थी, ग्रामस्थ व शिक्षक यांच्याविषयीच्या कधी काळच्या आठवणींचा गोफ सदैव सोबत असेल.